ग्लोबल रिपोर्टमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. अमेरिकेची अर्थव्यवस्था ढासळते, अमेरिकन लोकांच्या डोक्यावरचं कर्ज वाढतंय आणि पुढील काळात ते कमी होण्याची शक्यता फारच धूसर आहे, असं अमेरिकेतील क्रेडिट रेटिंग एजन्सी मूडीजनं म्हटलंय. जवळपास शतकभरानंतर मूडीजनं अमेरिकेचं क्रेडिट रेटिंग मूडीजनं घटवलंय आणि याचे दूरगामी परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवर होणार आहेत. बघूया त्या संदर्भातला एक खास रिपोर्ट. जगातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेचे अध्यक्ष जगातल्या मोजक्या अतिश्रीमंत राष्ट्रांच्या प्रमुखांना भेटून नुकतेच जेमतेम व्हाईट हाऊसमध्ये पोहोचले असतील. तोच जगप्रसिद्ध रेटिंग एजन्सी मूडीजने त्यांच्या क्रेडिट रेटिंग एजन्सीनं त्यांचं रेटिंग कमी केल्याचं त्यांच्या कानावर पडलं असेल. अब्जावधी डॉलर्सचे खरेदी करार करण्यासाठी ट्रम्प आखाती देशांच्या दौऱ्यावर होते. सौदी अरेबियाशी एकशे बेचाळीस अब्ज डॉलर्सचा शस्त्रास्त्र खरेदी करार, कतारशी प्रवासी विमानं खरेदी करण्याचा दोनशे अब्ज डॉलरचा करार या दौऱ्यावर ट्रम्प यांनी केला. पण हे सगळं अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला किती उपयोगी ठरेल याविषयी मूडीजच्या मनात शंका आहे आणि म्हणूनच जवळपास एकशे सहा वर्षानंतर अमेरिकेचं रेटिंग ट्रिपल ए वरून डबल ए वन वर आणण्यात आलं.
आणि याचं कारण असं आहे की त्यांचं जे दरडोई उत्पन्न आहे, म्हणजे शंभर रुपयाचं उत्पन्न असेल तर आज अमेरिकेच्या लोकांवरती जवळजवळ एकशे चौतीस रुपयाचं कर्ज आहे. म्हणजे चौतीस रुपये ते साधारणतः या काळात डेफिसिटमध्ये चालत आहेत. आणि याचा परिणाम हा त्यांच्या तिकडच्या सोशल सो सर्व्हिसवरती होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे तिकडे आता खर्चाना सरकारी खर्च असतात त्यांना कात्री लावायला लागेल किंवा जे सोशल सिक्युरिटीज दिली जाते त्याला थोड्या प्रमाणात कात्री लावली जाईल आणि याचा इम्पॅक्ट कदाचित अमेरिकेच्या जनतेवर, त्यांच्या मानसिकतेवर होऊ शकतो.
एखाद्या देशाची अर्थव्यवस्था गुंतवणुकीच्या दृष्टीनं योग्य आहे की नाही हे ठरवण्यासाठी क्रेडिट रेटिंग दिलं जातं. जगातल्या काही मोजक्या अर्थव्यवस्था सर्वात सुरक्षित मानल्या जातात, त्यात अमेरिकेचा समावेश होतो. म्हणूनच मूडीजनं शतकभराहून अधिक काळ अमेरिकेला ट्रिपल ए रेटिंगमध्ये कायम ठेवलं होतं. आता हे रेटिंग कमी करण्यात आलं. मूडीजनं हे करण्यासाठी खरं तर उशीरच केला. फिच आणि स्टँडर्ड अँड पुअर्सनं याआधीच अमेरिकेचं रेटिंग कमी केलं होतं आणि त्यात आता मूडीजची भर पडली आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या तीन वर्षात हे कर्जात जवळपास म्हणजे वीस ट्वेंटी ट्रिलियनवरनं ती थर्टी सिक्स ट्रिलियन डॉलर्स, म्हणजे सोळा ट्रिलियन डॉलर्स हे कर्ज केवळ गेल्या तीन वर्षात वाढलेलं आहे. आणि अशी अपेक्षा असं असं मुडीजने म्हटलं की दोन हजार पस्तीस पर्यंत म्हणजे येत्या दहा वर्षात ते जीडीपीच्या जवळपास एकशे चौतीस टक्क्यापर्यंत जाऊ शकेल.
आता ही स्थिती खरोखरच म्हणजे तसं म्हटलं तर भयावह आहे. परंतु मला असं वाटतं की लगेच याच्या बाबतीत अमेरिकाची अर्थव्यवस्था बुडीला निघाली किंवा अचानक डबघाईला आली हे असं बोलणं पण जरा धारिष्ट्याचं ठरेल. कारण कसं आहे की काहीही म्हटलं तरी आत्ताच्या घडीला अमेरिकेला पर्यायी अर्थव्यवस्था नाही आहे कुठल्याही देशाची. आणि आत्ताची जगत जागतिक परिस्थिती कुठल्याही देशाची घ्या, कुठल्याही खंडाची घ्या, ही तुलना तुलनात्मक अमेरिकेपेक्षा चांगली आहे असं म्हणता येणार नाही. परंतु अमेरिकेत गेल्या तीन वर्षात जे काही ते जे कर्ज वाढत होतं किंवा जो काही परिणाम होत होता त्याच्यामुळेच हे नवीन राष्ट्राध्यक्ष जेव्हा ट्रम्प आले आणि ट्रम्पनी ताबडतोब त्याची उपाययोजना करायला सुरुवात केली. आता ह्या उपाययोजना ह्या योग्य आहेत की अयोग्य आहेत ते आता आपल्याला दिसेलच, काळच ठरवेल.
एखाद्या देशाचं रेटिंग कमी झालं तर त्याचा नेमका काय परिणाम होतो यावर एक नजर टाकूया. परदेशी गुंतवणूक कमी होते, आर्थिक विकास मंदावतो, चलनाचं अवमूल्यन होतं, महागाई वाढण्याची शक्यता असते, बेरोजगारीत वाढ होते, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची प्रतिमा घसरते आणि परदेशातून आलेला पैसा बाहेर जाण्याची शक्यता असते.
आता त्यांना जर शेअर मार्केटमधनं इथनं काही पर्चेसिंग करायचं असेल तर त्यांना कदाचित हा स्टॉक किंवा हे समभाग थोडेसे महाग स्वरूपात घ्यायची वेळ येईल आणि कदाचित त्याचा इम्पॅक्ट असा होईल की ते बाय करतायत म्हणून मार्केटमध्ये तेजी येईल.
अमेरिका जगातील सर्वात बलाढ्य अर्थव्यवस्था आहे आणि पुढील काही वर्षात ती तशीच राहील याबद्दल सगळेच साशंक होऊ लागले आहेत. त्यात गेल्या चार महिन्यात ट्रम्प यांच्या घेतलेल्या निर्णयांनी अर्थव्यवस्थेला नवी उभारी मिळेल अशी त्यांना आशा आहे. पण निर्णयाचे परिणाम कितपत प्रभावी ठरतील याबाबत अजूनही साशंकता आहे. त्यामुळे अमेरिका कर्जाच्या गोत्यात अडकते की असलेल्या ताकदीच्या जोरावर हेही संकट पार करते याकडे साऱ्या जगाचं लक्ष असणार आहे. Bureau report, N D T V Marathi.